वसमत पथ्ये चोंढी मार्गावर कोर्टाफाटा शिवारात बँकेची रोकड नेणाऱ्या कर्मचाऱ्याच्या दुचाकीला कारने धडक देऊन दुसऱ्या दुचाकीवर आलेल्या चोरट्यांनी 10 लाखांची रोकड पळविल्याची घटना शुक्रवारी आज दिनांक 9 सकाळी 10:30 वाजण्याच्या सुमारास घडली आहे. पोलिसांच्या पथकानं तातडीनं गावकरी व परिसरातील पोलीस ठाण्यांना अलर्ट केल्यानं दोन संशयित हाती लागले आहेत. या घटनेमुळे जिल्हाभरात खळबळ उडाली आहे. वसमत तालुक्यातील चोंढी येथे जिल्हा मध्यवर्ती बँकेचं शाखा आहे. या शाखेतील कर्मचारी बंडू उर्फ ज्ञानेश्वर भोसले हे नेहमीप्रमाणे रोकड आणण्यासाठी त्यांच्या दुचाकी वाहनावर वसमत येथे गेले होते. वसमत जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या शाखेतून 10 लाख रुपयांची रोकड घेऊन ते परत चोंढी येथे येत असताना कोर्टाफाटा शिवारात पाठीमागून येणाऱ्या स्विफ्ट डिझायर कारने त्यांच्या दुचाकीला धडक दिली. यामुळे ज्ञानेश्वर हे खाली पडले. यावेळी पाठीमागून दोन दुचाकीवर आलेल्या चौघांनी ज्ञानेश्वर यांना धमकी देऊन त्याच्याकडील 10 लाख रुपये रोकड असलेली बॅग पळविली. अचानक घडलेल्या या प्रकारामुळे ज्ञानेश्वर घाबरून गेले. त्यांनी तातडीनं वरिष्ठ अधिकाऱ्यांना माहिती दिली. तर या घटनेची माहिती मिळताच kurundapolice ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रामदास निर्दोडे, जमादार संदीप टाक, सवणकर, भुरके, भालेराव, सोनवणे, विनायक जाणकर यांच्यासह पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. दरम्यान पोलिसांनी सर्व पोलीस ठाण्यांना माहिती दिली, शिवाय काही गावकऱ्यांनाही माहिती दिली. पुराणी शिवारात गावकरी व पोलिसांनी दोन संशयितांना ताब्यात घेतले असून त्यांची कसून चौकशी सुरू आहे. या घटनेमुळे जिल्हाभरात एकच खळबळ उडाली आहे. यात सर्वात महत्त्वाचं म्हणजे पोलिसांनी 15 बोखारे गाव परिसर तथा वसमत चोंढी मार्गावरील रस्त्यालगत असलेल्या काही ठिकाणचे CCTV footage तपासले आहेत. यामध्ये संशयित चोरटे देखील CCTV कॅमेऱ्यात कैद झाल्यानं लवकरच याचा उलगडा होणार असून चोरटे लवकरच जेरबंद होणार असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे.